मुंबईच्या सिंहासनासाठी 'ठाकरे पर्वाचा नवा अध्याय. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. मुंबईच्या राजकारणात सध्या एका नव्या ऐतिहासिक वळणाची चर्चा सुरू आहे. अनेक दशकांनंतर मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यानं आणि हुतात्मा चौकानं पाहिलेलं स्वप्न आता प्रत्यक्षात उतरताना दिसतंय. हे रणांगण आहे मुंबई महानगरपालिकेचं, जिथं 'ठाकरे' हा केवळ शब्द नाही तर एक चळवळ आहे. विखुरलेली मतं आणि दोन भावांची साद. गेल्या काही वर्षात मुंबईच्या राजकारणानं अनेक स्थित्यंतरं पाहिली. शिवसेनेत पडलेली फूट आणि सत्तेसाठी झालेली ओढाताण यामुळं मराठी माणूस गोंधळलेला होता. मात्र जेव्हा मातोश्री आणि शिवतीर्थ या दोन शक्ती एकत्र येण्याचे संकेत मिळाले, तेव्हा मुंबईच्या गल्लीबोळातील चर्चा बदलली. उद्धव ठाकरेंची संयमी रणनीती आणि राज ठाकरेंची आक्रमक शैली याचा संगम झाल्यास मुंबईवर पुन्हा एकदा भगवा फडकेल, असा विश्वास शिवसैनिकांमध्ये निर्माण झाला आहे. बाळासाहेबांच्या विचारांचा ब्रँड आणि अस्तित्वाची लढाई. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईवर ज्या हक्कानं राज्य केलं, तो वारसा टिकवण्याचं मोठं आव्हान या दोन्ही बंधूंसमोर आहे. एका बाजूला सत्तेत असलेली महायुती आणि त्यांच्याकडे असलेली साधन सामग्री, तर दुसऱ्या बाजूला ठाकरे बंधूंकडे असलेली जनतेची सहानुभूती आणि बाळासाहेबांचं नाव. ही लढाई केवळ सत्तेची नसून ती ठाकरे ब्रँडच्या अस्तित्वाची आहे. जर ही जादू पुन्हा चालली तर मुंबई महानगरपालिकेतून महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा मिळेल. मुंबईचा सातबारा आणि मराठी अस्मितेचा हुंकार. मुंबईवर कुणाचं वर्चस्व असावं या प्रश्नाचं उत्तर नेहमीच मराठी मतदारांच्या हातात राहिलेलं आहे. सध्या मुंबईत मोठ्या प्रमाणावर होत असलेले बदल, प्रकल्पांचे होणारे स्थलांतर आणि रोजगाराचे प्रश्न यावर ठाकरे बंधू आपली भूमिका मांडतायत. मुंबई आमची आहे आणि ती आमच्या ताब्यात राहणार हा नारा देऊन दोन्ही नेते मतदारांच्या भावनांना हात घालत आहेत. मातोश्रीवरून मिळणारा आदेश आणि शिवतीर्थावरून होणारी गर्जना जेव्हा एका दिशेनं येईल, तेव्हा मुंबईचं राजकारण ढवळून निघणार हे मात्र निश्चित. महाराष्ट्राच्या राजकारणाचं भवितव्य. मुंबई महानगरपालिका ही आशियातील सर्वात श्रीमंत महापालिका मानली जाते. या पालिकेवर ज्याची सत्ता त्याचं राज्याच्या राजकारणात वजन जास्त असतं.
त्यामुळं या निवडणुकीचा निकाल केवळ मुंबईपुरता मर्यादित नसेल, तो 2029च्या विधानसभेचा पाया ठरणार आहे. ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन मुंबई जिंकली तर महाराष्ट्राचा पुन्हा एकदा ठाकरे युगाचा उदय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या राजकीय हालचालींमध्ये तुम्हाला कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची वाटते? ठाकरे बंधूंची वैयक्तिक ताकद की बाळासाहेबांचा वारसा? तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पाहत रहा lokvrutta.